लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पोलीस आयुक्तालयातील माजी सहाय्यक आयुक्त आणि सध्या अमरावती येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक पदावर कार्यरत असलेले अनिल पवार यांच्या नाशिकमधील पाथर्डी फाट्यावरील बंद फ्लॅटच्या दरवाजाचे लॉक तोडून चोरट्यांनी सुमारे साडेचार लाखांचा ऐवज लंपास केलेला आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या निवासस्थानीच घरफोडी झाल्यानं परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. अनिल पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पवार यांचे कुटुंबीय पाथर्डी फाट्यावरील हरिविश्व सोसायटी येथे दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये वास्तव्याला आहेत. पवार आणि त्यांचे कुटुंबीय दोन दिवस बाहेरगावी जाऊन घरी परतलेले असताना त्यांनी बंद घराचा दरवाजा उघडलेला असता आतील वस्तू, कपडे अस्ताव्यस्त झालेले दिसून आले. आतमध्ये बघितले असता कपाटाचे कुलूप तोडून घरातील रक्कम, सोन्याचे दागिने आणि देवघरातील चांदीचे देव चोरट्यांनी लांबवल्याचं दिसून आलेलं आहे. बंद घराच्या टेरेसच्या दरवाजाचे लॉक तोडून मागच्या बाजूने चोरट्यांनी प्रवेश केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घरफोडीत चोरट्यांनी सुमारे तीन लाख बत्तीस हजारांची रक्कम आणि सोन्याचे दागिने, चांदीचे देव असा इतर ऐवज लंपास केलेला आहे. पोलीस उपअधीक्षक पवार यांनीच इंदिरानगर पोलिसात तक्रार दिलेली असून वरिष्ठ निरीक्षक अशोक शेरमाळे यांच्या पथकामार्फत घरफोडीचा तपास सुरू करण्यात आलेला आहे. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यांच्याच फ्लॅटमध्ये जबरी चोरी होत असल्यानं सर्वसामान्यांचे काय असा सवाल उपस्थित करत या भागात पोलिसांची दिवसा आणि रात्री गस्त होतच नसल्याचा आरोप रहिवाशी करत आहेत. चोरट्यांनी पवार यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेराचा डीव्हीआर देखील पळवलेला आहे. घरातील बावीस हजारांचा स्मार्ट टीव्ही, दोन हजारांचा रेडिओ तसेच चांदीच्या मूर्ती देखील चोरट्यांनी लांबवलेल्या आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.